नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत शेवभाजी. तुम्ही म्हणाल शेवभाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या या पद्धतीने तुम्ही देखील ही शेवभाजी एकदा नक्की ट्राय करा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. शेवभाजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्यासाठी या इथं मी 2 कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे आपण चिरून घ्यायचे आहेत. कांद्यांवरचं टरफल काढूयात आणि कांदे आपण रफली चिरून घेऊयात. साधारणपणे 4 माणसांना पुरेल इतकी भाजी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत. चिरून घेतलेले कांदे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊयात. बनवून घेतलेली कांद्याची प्युरी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. जवळपास पाऊण वाटी इतकी प्युरी भरलेली आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1.5 टोमॅटो आपण बारीक करण्यासाठी घालणार आहोत. मोठ्या साईजचे 1.5 टोमॅटो इथं आपण भाजी बनवण्यासाठी वापरणार आहोत. जेवढी कांद्याची प्युरी बनलेली आहे तेवढीच प्युरी इथं आपल्याला टोमॅटोची देखील मिळालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये फोडणी करता 2 पळ्या तेल घातलं. तेल छान कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरे घालायचं, काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. सोबतच घालायची आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट. अद्रकची पेस्ट ही लसणाच्या पेस्टच्या अर्धी घ्यायची आहे. छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये कांद्याची प्युरी घालायची आहे आणि छान अशी तांबूस रंगावरती आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. या पद्धतीने भाजी बनवताना कांद्याची प्युरी बनवली तर या भाजीला किंवा हा जो आपण कट बनवणार आहोत त्याला अगदी छान असं बाइंडिंग येतं. कांदा छान परतून झाला की बनवून घेतलेली टोमॅटोची प्युरी देखील यामध्ये घातलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. टोमॅटोमध्ये जास्त प्रमाणात मॉइश्चर आहे, त्यामुळे थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर, लाल मिर्च पावडर घालायची आहे. कांदा लसूण मसाला 1 चमचा इथं धना पावडर घातलेले आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच घालायचं आहे आपल्याला इथं 1 चमचा गरम मसाला. सर्व मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा एक छान असा गोळा तयार होतो. त्यानंतर यामध्ये अर्धा वाटी आपल्याला थंड पाणी घालायचं आहे आणि पुन्हा हे मसाले छान असे शिजवून घ्यायचे आहेत. मसाले छान शिजावेत यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी हे मसाले छान असे शिजवून घ्यायचे आहेत. मसाले शिजल्यानंतर बघू शकता मसाल्यांना कलर पण छान आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे.
तर भाजी जास्तही पातळ न करता मीडियम थिकनेस किंवा कन्सिस्टन्सीवरती ही भाजी बनवून घ्यायची आहे. त्यामुळे पाणी यामध्ये आपण बेताने वापरूया. जास्तही घट्ट भाजी करायची नाही, कारण शेव घातल्यानंतर ही भाजी आणखीनच घट्टसर होते. त्याचबरोबर ही भाजी थंड झाल्यानंतर थोडी आठरली जाते. तर या ठिकाणी मी या भाजीची कन्सिस्टन्सी चेक करत पाणी घातलेलं आहे. चवीकरता मीठ घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी लो टू मीडियम गॅसवरती या भाजीला पुन्हा आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीला छान रंग येतो आणि भाजी छान अशी शिजली जाते. हा आहे तो आपला शेवभाजीचा कट आहे. तर इथं बघू शकता आपण 3 ते 4 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेतल्यानंतर याला तरी काय सुंदर आलेली आहे. तर अशा प्रकारची शेव माझ्याकडे आहे जी आपण शेवभाजीसाठी वापरतो, ती शेव आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस आता चालू ठेवायचा नाही, कारण गॅस चालू ठेवला तर ही शेव आहे ती या भाजीमध्ये पूर्णपणे विरघळली जाते. एकदा का आपण या भाजीमध्ये शेव घातली की आपल्याला ही भाजी लगेचच सर्व करण्यासाठी घ्यायची आहे, कारण ही भाजी शेव या भाजीमध्ये जास्त वेळ राहिली तर शेव विरघळली जाते. त्यामुळे तुम्हाला जेव्हा का ही भाजी खायची आहे त्याच वेळेस तुम्ही यामध्ये शेव घाला आणि सर्व करण्यासाठी घ्या. तर इथं ही भाजी मला आता खायची आहे, आम्हाला सर्व करायची आहे, त्यामुळे मी सर्व शेव या भाजीमध्ये घातलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी चमचमीत अशी आपली इथं शेवभाजी बनवून तयार झालेली आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही चटपटीत आणि चमचमीत अशी शेवभाजी तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बाय.